नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर चला तर सुरुवात करूया गणपतींच्या चौथ्या दिवसाच्या व्लॉगला. आणि आज आहे गणपतींचा चौथा दिवस आणि आपण वरती जाऊ आता आणि बाप्पाची पूजा करून घेऊ. फ्रेश झालो आहे मी, आंघोळ वगैरे झाली, साडेसातला उठलेलो. चला आता आपण वरती जाऊ ना, मग बाप्पाची पूजा करू. भेटतो तुम्हाला बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रे स नि ध प म प ग म ग रे स रे नि रे स नि स रे स रे ग रे ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती, एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना, लंबोदरा महाबला महागणपती गजानना.
तर मंडळी, आपल्या बाप्पाची पूजा करून झालेली आहे आणि आता मी चाललो खाली. बघू आता काय नाश्ता बनवतं, ताई बनवते वाटते, काय बनवते काय माहीत. चला तर भेटतो तुम्हाला आता नंतरच. मित्रांनो, देवबाप्पाला नाश्ता देऊन झालेला आहे आणि आता आपण व्हिडिओ एडिट करून घेऊ, शॉर्ट्स व्हिडिओ आपली, आणि मग आपण जाऊ काहीतरी काम करू घरामध्ये. चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट व्हिडिओ बनवल्याच्या नंतरच. आणि आत्या गेले भाजी आणायला आणि बघू आज काय काय होतंय. चला भेटतो तुम्हाला आता थोड्याच वेळानंतर. काय तिथे चालू आहे जेवणाची तयारी. मला घेतले
पुलाव.
पुलाव भात आणि इथे चालू आहे पुलाव भाताची तयारी.
आणि याच्यात मटकी घातली आहे. मस्त मसाला तयार होतोय. आत्या आणि मामा आलेत. मामा बरेत ना? आत्या आले आणि मी आता पाणी देतो आत्यासना. जेवण तयार झालेलं आहे. भाजी होती एकीकडे, एकीकडे भात शिजतोय, पुलावर भात. आणि बघू आता दुसरा काय काय मेन्यू रेडी होतोय ते. आलो आलो. तर काही आहे देवबाप्पाचा नैवेद्य. आणि माझं मी बघा दोघं जण आल्या.
बोल.
हाय कर ना मग आता ब्लॉग मध्ये.
हाय.
थंडा घ्या.
घंटा घेताना हाय करतो ते.
त्यावेळी दर्शन वगैरे घेतला त्यांना वरून खाली बसा चला आता जेवण करतील ते.
हॅलो.
ते बघ फोना चालू होत त्यांची लगे. हाय.
दिसत नाही का तुम्हाला?
नाही दिसत. वहिनी आल्या आल्या कामाला लागली. सर्वांगी सुंदर उठशेंदुराची कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव नागचित घरात गौरी पुनना चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवार वंदना सरळ सोंड वक्र सुंदर त्रिनयना दास रामाचा वटपाई. जेवायला बसले सगळी, येत आहेत अर्धी वाढते जेवायला.
आणि आई भाकर काय घेऊन आल्या?
बाबा गाईज आत्ताच जेवण झालं आणि आज जेवणाला मस्त मेन्यू होता. रोजच मस्त मेन्यू असतात, पण आज आम्ही फर्स्ट टाईम म्हणजे ताईसा आल्यावरती ताईसा जेवण बनवतात तसंच काही आयटम नवीन नवीन, पण आज आम्ही ट्राय केलं. आपण ताईंना मी पुलाव भात बनवला, तर मस्त झाला आहे. आणि तुम्ही या दर्शनाला आमच्याकडे जेवण वगैरे झालं, वहिनी आले, वहिनी आणि सर्व घरातले. पर्यंत मी म्हटलं की जरा ब्लॉगिंग कंटिन्यू करूया, कारण का लक्षातच राहत नाही. आज भरपूर पाहुणे येऊन गेले. सांगोडचे मामा आलते, माझं मानेरचे मित्र येऊन गेले, वहिनी, डबल काका चालते. हे बघा मासे, आज मस्त ऊन दिलाय, कडक कडक असा ऊन पडलाय. चला तर भेटू आता तुम्हाला नंतर. मित्रांनो आत्ता झाले संध्याकाळ आणि एक गोष्ट सांगायची होती. वंश गेला घरी, म्हणजे वंश गेला त्यांच्या आत्याकडे आणि मग तिकडनं तो घरी जाईल उद्या. आज आत्याकडे राहील. त्याची स्कूल असल्यामुळे त्याला जायला लागलं. दोन दिवस स्कूल आहे त्याची, सोमवार मंगळवार स्कूल आहे. मग तो आता इकडनं गेल्यानंतर स्कूलला जाईल. मग ताई येईल बुधवार किंवा गुरुवारपर्यंत ताई येईल त्याला घेऊन मग. आणि आम्ही पण थोडं गावातले गणपती वगैरे दर्शनाला जाऊन आलो आणि पप्पा आणि दादा गेलाय आता आत्यासांच्याकडे, अ, आटाली, वडवली, शहाड, नानासांच्या इकडे वगैरे सगळीकडे गेले ते दर्शनाला. आणि बायनी घेतले चुलीजवळ काहीतरी करायला. मला असं वाटतं संध्याकाळचं जेवण करायला घेतलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आमचं तसं नाही की सिलेंडरवर काय होत नाही, पण सिलेंडरवर पण होतं जेवण. आणि शक्यतो तर आम्ही जास्त करून म्हणजे कसं पाहुण्यांना वगैरे चुलीवरचं जेवण खूप आवडतं, म्हणून आम्ही जास्त करून चुलीवरती जेवण करण्याचा प्रयत्न करता. जेवढं पॉसिबल होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करता. चला तर भेटतो तर डायरेक्ट तुम्हाला नंतर आरतीच्या वेळेसच. आणि आता मी ब्लॉग एडिट करून घेता, नाही तर मग दुसऱ्या कामात राहून जाईल. चला भेटतो नंतर. मित्रांनो आपण चाललोय वरती आरतीला. साडेसात झालेत. आज पप्पा नाही आहेत, अ, पप्पा गेले दर्शनाला, जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो आता. आणि एक गोष्ट राहिलेली, मी ती पहिल्याच दिवशी करतो गणपतींच्या, पण माझ्या काही लक्षात राह आलंच नाही आणि मी ती गोष्ट आज आणली आहे. मी आजच देवबाप्पाला ती वेअर करून टाकीन. तर मी आणलेला आहे बाप्पासाठी फ्रेंडशिप बँड, जो की मी दरवर्षी आणता आणि मी पहिल्याच दिवशी बाप्पाच्या हातामध्ये बांधता, पण यावेळेस काही माझ्या लक्षात राहिलंच नाही गडबडीमध्ये आणि मी आज तो बाप्पाला घालून टाक. सुरवदनी ओ दैत्या सुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदलाशा, देशापासून सोडी सोडी बहुभाषा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदकंपजलेशा, जय देवी जय देवी महिषासुरवदनी ओ दैत्या सुरवदनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देवी जय देवी युगे अठ्ठावीसे विटवरी उभा, वामने रखमाई तिजबिंचम शोभा, पुंडलिका घेती भर करचुल्ललाटी, देव सुरवर नित्य भेटी घेती, गरुड हनुमंत पुढे उभे राहती, जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जुलगा, जय देव जय देव धन्य वेणुनाथ अनुषत्र पाळा, सुवर्णाची कमले वनमाला. बसलोय किचनमध्ये, गणपती बाप्पासाठी खाऊ पॅक करतोय, जो गणपती बाप्पाला दाखवायचा आहे मला, तो तुम्हाला दाखवतो मी काय काय आणले. कर ना. तर गाईज एवढा सगळा खाऊ आणलाय मी, अजून ताईचा आणतील, स्ट्रीम गेली तिकडे. चला मी आता हा पॅक केल्याच्यानंतर दाखवतो. मित्रांनो आपला खाऊ पॅक करून झालेला आहे ताटामध्ये आणि मी तुम्हाला दाखवतो.
आणि आपला हा खाऊ पॅक करून झालेला आहे. नो आता वाजलेत नऊ आणि आता आपण जेवण करू ना, मग भेटू तुम्हाला जेवल्यानंतर. आता सध्या काय, आता पाच दिवसाचे गणपती आहेत ना, मग पाहुणे जास्त नाही आहेत चालू, कधी कधी येतात कधी कधी नाही, कसं जसं जमेल तसं. आणि आता आपण आपलं काम आटपून घेऊ आणि जेवण वगैरे करू. भेटतो तुम्हाला जेवल्यानंतर. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा, अकरा वाजून गेलेत, म्हणजे बारा वाजायला आलेत. आणि मी आज जेवण वगैरे झालं आणि आता मी हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.